कहाँ जाएगा वो पानी?
अभी यूपी में बारिश कम हो गई है.
दिल्ली पूरी डूबी हुई है, आगरा डूबा हुआ है, पर तुम्हारा अ, मथुरा डूबा हुआ है. ये स्टेट में पानी जाता है, इसका कहाँ लेके जाएंगे इसको?
अभी ये माल किधर जाता है? अभी आठ दिन ही पहले आया मैं दिल्ली से, अभी इधर बारिश नहीं है.
तुम आए भाई, अरे बारिश किसने बोला?
ये सब तुम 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 ही कम कर रहे खाली इधर.
का हो सेठ, फिर अभी अभी वहाँ पे बारिश चालू है, फिर ये दीड से
बारिश किसने बोला? अभी कल तो एक्सपोर्ट भी बंद हो जाएगा, त्योहार है तुम्हारा, तुम्हारा
हाँ, एक्सपोर्ट तो बंद होगा वो अभी.
नहीं नहीं का हो दीडशे दोनशे जाते आहे, दीडशे दोनशे घेतले कुठं जाते मग हे माल?
त्योहार, इसको क्या करेंगे फिर? फिर बताओ क्या करेंगे इसको? फिर किधर जाएंगे?
हाँ, अब ये माल तुम ले रहे वो माल किधर जाता है?
तेच सांगू राहिलो त्यांना. आज जहाँ एक गाड़ी पहुंच रही वहां बीस गाड़ी पहुंचेगी, उसका क्या हाल होगा?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, संध्याकाळचे वाजले जवळपास पाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक आहे, आवक बघू शकता मित्रांनो. बांगलाची खरेदी थोडी कमी झालेली आहे पहिल्यापेक्षा, म्हणजे गेल्या दोन चार दिवसाच्या तुलनेत बांगलाची खरेदी अशी स्तब्ध झाली आहे, त्याच्यामुळे लोकलचे पण बाजारभाव कमी झाले मित्रांनो. मंडी परिस्थिती बघू शकता, जवळपास दोन चार सहा सात ते साडेसात लाईनींची, सहा ते सात लाईनींची आवक आहे आता सध्या. पोल या पोलाच्या तिकडे सुद्धा दोन लाईनी अजून आणि इकडे चार लाईनी मित्रांनो. अशी परिस्थिती आहे. मंडीमध्ये जाऊन बघू आजचे काय बाजारभाव आहे, लोकल बांगला गुवाहाटीचे काय रेट चालले मित्रांनो, लोकल मालाचे काय रेट चालले ते आपल्याला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळे क्वालिटीचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि आजची परिस्थिती पण बघायला मिळणार आहे, बाजारभावाची काय परिस्थिती चालली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकच व्हिडिओ मित्रांनो. पाच वाजले संध्याकाळचे, परिस्थिती जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. काका कुठले तुम्ही?
बहादुरी.
काय भाव दिला?
सव्वा दोनशे.
सव्वा दोनशे. मोठा माल होता का?
वाट.
गुवाहाटीला दिला. ठीक आहे, चालेल चला. अशी परिस्थिती मित्रांनो जाणून घेऊ अजून पुढे लोकलचे काय बाजारभाव आहे मंडीमध्ये. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण व्यापाऱ्यांशी पण चर्चा केली आहे, बांगलाची काय परिस्थिती राहणार आहे येत्या काळात, तीन चार दिवस किती दिवस बांगला बंद राहणार आहे तुम्ही व्हिडिओत बघा. शेतकऱ्यांशी पण चर्चा केलेली आहे, माल किती प्रमाणात संपत आले, किती प्रमाणात चालू आहे, मोठे माल किती चालू आहे ते आपल्याला बघायला मिळाले मित्रांनो. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, सगळे आपण बाजारभाव कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, व्यापाऱ्यांशी शेतकऱ्यांशी चर्चा केलेली आहे. धन्यवाद. काय भाव मागितलं काका? तीनशे. तुम्ही सांगितले का
किती जाळ्या आहे आपा? किती जाळ्या आहे?
एकशे चाळीस एकच आहे.
वकल एकच आहे ना? भाव बोला.
तीनशे एकशे चाळीस.
किती जाळ्या आहे? एकशे एक सौ चालीस लोकल, दो सौ इक्कीस रुपया. एक रुपया कमी जास्त नाही, खाली करा. गाळ्यावर जा, कटकट नाही, काही नाही. वीस किलो काटा, खालीवर असाच माल. देवरत्न आडतच्या समोर आपली आडत विकणं अर्थ आहे. हा, गाळासमोर एक्सपोर्ट, महावीर एक्सपोर्टच्या ऑपोजिट.
गाळासमोर? भाऊ काय मंडी परिस्थिती वाटते आजची, काय परिस्थिती मंडीची?
सात लाईनी लागल्या करण शेट. लोकलवाले आपण आता एक्सपोर्टवाले घेत आहे तीनशे, तीनशे दहा, वीस.
एक्सपोर्ट वाले काय चालू आहे माऊली आज?
एक्सपोर्टवाले तीनशे सव्वा तीनशे रुपये चालू.
जा आपाजी.
उद्या चालू आहे का बंद आहे उद्या?
उद्या शेवट आहे असं वाटतं, पंचवीस तारीख डेडलाईन आहे त्यांची, बॉर्डर बंद होणार आहे असं.
हा ना, मग काय वाटतं मंडी परिस्थिती काय राहिली आता पुढील चार पाच दिवस?
हम्म. हे आमचं सुद्धा डोकं बंद पडलंय दादा मंडीच्या काय सांगायला
माऊल पूर्ण मार्केट पूर्ण शांतता दिसते.
हा ना, त्या दिवशी अचानक गेली वरती.
चा चारशेचा मार्केटचा माल पोहोचत नाही मंडीत, तवर इथं दोनशे हो राहिलं.
हा, अंदाजच आहे ना.
ते आमचं सुद्धा डोकं अंदाजच काहीच अंदाज, सगळ्याचे अंदाज फेल.
येऊ का बाबा? त्या गाड्यावर जा, तुला अजून जाळ्या घ्यायच्या.
मार्केटच्या पुढे सगळ्याचे अंदाज फेल झाले.
हा.
कारण आज मी दोनशे एक रुपयेपर्यंत घेऊन राहिलो लोकल.
आजची काय परिस्थिती चालू आहे तुमची? लोकल चालू आहे का?
लोकल घेतो.
बरं, ठीक.
शॉर्टमध्ये घ्या.
बोला माऊली, आज काय भाव मागितलं?
आता चालू आहे.
इतक्यात आले का? काय परिस्थिती वाटते एकंदरीत आजची मंडी परिस्थिती कसं काय वाटते?
आज जरा डाऊन आहे.
डाऊन वाटते ना?
हा,
याच्या आधी काय भाव दिला होता आपला?
मागच्या वेळेस आता मिडियमच माल आहे, तीनशे रुपये दिला होता.
तीनशे रुपये मीडियम दिला होता. आणि आजची परिस्थिती अशी आहे का दीडशे पासून मागायला सुरुवात आहे.
अजून मागितलाच नाही.
हा ना, ठीक.
कुछ नहीं,
क्या बोलते
ये हमारे दोस्त अभी मीडियम.
दोस्त है.
क्या हुआ अभी? अभी कोई प्लाट चालू होने का नहीं बढ़ गया?
नहीं, अभी टाइम है दूसरे प्लॉट को. अभी ये क्या है, अभी एक दो तोड़े होंगे कुछ भी.
एक्सपोर्ट चालू है क्या तुम्हारा आज?
हाँ चालू है,
क्या रेट से चालू है आज एक्सपोर्ट?
वो चालू है सवा तीन सौ साढ़े तीन सौ।
कब तक बंद रहेगा अभी? कल से कल से या परसों?
कल से बंद है, क- कल खरीदी चालू, परसों से बंद रहेगा।
परसों से छब्बीस सत्ताईस
हाँ हाँ,
अट्ठाईस तारीख तक ना, सत्ताईस.
कितने दिन?
पाँच से छः दिन तक
छब्बीस से लेकर मतलब तीस तीस तारीख तक बंद रहेगा. ठीक है, उसके बाद
इसको अभी चालू हो जाएगा लगेगा।
अच्छी मंदी आज तेजी आएगी कि नहीं फिर से?
नहीं, मंडी तो अच्छी जाएगी, मगर थोड़ा माल अभी आवक भरपूर है। अभी भाव हुआ था टाइट, तो जूने प्लाट जो थे, जो लोगों ने
ये एक दोन दिन पहले बाईस तारीख को इक्कीस तारीख को भाव बढ़ा था, उसका अचानक क्या कारण क्या था?
ऐसा है, जो पहले बाजार मंदी हुई थी, जूने प्लाट लोगों ने छोड़ दिए थे,
हाँ हाँ,
बरोबर,
वो बिक नहीं रहे थे मार्केट में। अभी बाजार टाइट हुआ क्या चार सौ रुपये का, तो लगेज वो प्लाट मंडी में आने चालू हो गए।
और सेठ जी मैंने भी छोड़ दिया था ये.
हाँ तो वही बस वही है,
तीन दिन जो है ना ये प्लॉट में गए भी नहीं, तोड़ा भी नहीं, हम लेके आ गए फिर से डबल हो.
तो बस वही कहानी है। तो एकदम से माल डबल हो गया मार्केट में,
म्हणजे मार्केट वाढलं ते पाहून लोकांनी तोडून आणले बारीक पण.
एकदम से माल डबल हो गया मार्केट में।
हा, जे सोडले होते ते तोडून आणले
हाँ हाँ,
आणि कसं झालं माहिती का,
भाऊ, असं झालं.
मार्केट में
एकंदरीत आता मी एवढ्या दिवसापासून मार्केटला येतो ना,
बरोबर
मार्केट टाइट है भी।
एकंदरीत अंदाज काय झाला, बॉर्डर बंद व्हायचं, बांगलावाल्यांनी काय केलं, ज्याला दोन गाड्या बनवायच्या त्यांनी चार गाड्या बनवल्या, बरोबर आहे ना?
बरोबर,
हाँ,
त्याच्यामुळे थोडा उठाव वाढला दोन दिवस, पण ठीक आहे, परत सत्तावीस अठ्ठावीस ला क्लिअर होऊ शकते म्हणजे, बरोबर ना?
हाँ
माल मार्केट में कम हो तभी तो भाव बढ़ेगा। माल भरपूर है, व्यापारी के कोटे फुल हो जाते, फिर भी माल मार्केट में रह जाता है, तो भाव कैसे बढ़ेगा?
ठीक है, बराबर. आवक कम होने के बाद
आगे भी ऐसे ही, एक गाड़ी की मंडी है तो चार गाड़ी माल पहुंच रहा है मंडी में आगे, ऐसा है।
ओ ओके, धन्यवाद. शिरसाने काय भाव मागितला मीडियमला?
दोनशे रुपये.
दोनशे पर्यंत मागितला. तुम्ही काय भाव सांगितला?
दोनशे एकाहत्तर.
दोनशे एकाहत्तर. मीडियम माल आहे मित्रांनो, दोनशे रुपयेपर्यंत मागू राहिले. काय वाटतं मंडी परिस्थिती आजची?
थोडी परिस्थिती डाऊन आहे आज थोडी.
काय वाटतं भाऊ आजची मंडी परिस्थिती कसं काय? तुमचं दिला का? आत्ता आले का का पावते करायला आले?
आज
बर, ठीक.
आजची काय पोझिशन?
आजची होईल दीडशे.
सुपर. दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
का बरं, काय आहे?
मीडियम.
आणि सुपर?
सुपर राहील ना दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे ते अडीचशे.
रोख पेमेंट चार दिवसांनी आडतीमध्ये. हा,
बरं बरं, रोख पेमेंट चार दिवसांनी.
आडतीमध्ये हा.
बरं बरं, ठीक.
हम्म.
सुपर क्वालिटी अरे माने ना?
हो, अरे मग.
ठीक. काय मागितलं शेट?
दोनशे एक रुपये.
दोनशे एक रुपये पलटी.
क्वालिटी गुजरात.
दोनशे एक रुपये. तुम्ही किती सांगितले दादा? द्या काहीतरी फायनल करून शेट, चांगला माल आहे. दोनशे रुपये. सब चलता है.
कोई भी बदला खाली होता है नहीं.
ओ सेठ, आज की मंडी मंडी बताओ ना, आज की क्या चालू है?
डायबिटीज है इसलिए नहीं. यही चालू है मंडी.
मंडी क्या चालू है?
मंडी के हाल बुरे हैं हमारे, हम क्या बताएं तुम्हें.
क्यों क्यों?
क्यों बोल रहे
अरे आगे सब सत्यानाश कर रहे हैं ना, पानी पड़ता, रास्ता नहीं, कुछ नहीं, क्या करेगा आदमी.
कौन किधर रास्ता नहीं है?
अभी कल एक्सपोर्ट, कल एक्सपोर्ट पूरे हिंदुस्तान में तो आने में पानी है, गाड़ी का पंजाब से पानी कहीं जाता तो होगा, हमारी गाड़ में घुसता है ना वो यूपी में, और कहाँ जाएगा वो पानी.
खाली पंजाबी को पंजाबी डाउन होगा ना अभी तो होना. यूपी में कभी अभी यूपी में बारिश कम हुई है.
दिल्ली पूरी डूबी हुई है, आगरा डूबा हुआ है, तुम्हारा मथुरा डूबा हुआ है, ये स्टेट में पानी जाता है, इसका कहाँ लेके जाएंगे इसको?
वो ये माल किधर जाता है? अभी आठ दिन ही पहले आया मैं दिल्ली से, अभी इधर बारिश नहीं है.
तुम आए भाई, अरे बारिश किसने बोला?
ये सब तुम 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 ही कम कर रहे खाली इधर.
का हो सेठ? फिर अभी अभी वहाँ पे बारिश चालू है, फिर ये डेढ़ से
बारिश किसने बोला? अभी कल तो एक्सपोर्ट भी बंद हो जाएगा, त्योहार है तुम्हारा, तुम्हारा
हाँ, एक्सपोर्ट तो बंद होगा वो अभी.
नहीं नहीं का हो दीडशे दोनशे जाते आहे, दीडशे दोनशे घेतले कुठं जाते मग हे माल?
त्योहार, इसको क्या करेंगे फिर? फिर बताओ क्या करेंगे, फिर किधर जाएंगे?
हाँ, अब ये माल तुम ले रहे वो माल किधर जाता है?
तेच सांगू राहिलो त्यांना. आज जहाँ एक गाड़ी पहुंच रही वहां बीस गाड़ी पहुंचेगी, उसका क्या हाल होगा?
बात बताओ.
नहीं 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 मैं क्या बोला?
डेढ़ सौ रुपये में किधर जाता है? अभी मैं क्या बोल रहा हूँ,
अरे बाड़ा, जहाँ एक गाड़ी दस जिसके औकात एक किलो खाने की, वो पांच किलो खाएगा क्या?
हाँ, रेट कम होने से ज्यादा गाड़ी जाती,
एक महीने से ये पच्चीस बीस दिन से ये इतना आवक चल रहा है.
ज्यादा गाड़ी जाएगा ना. हाँ तो नहीं, पच्चीस बीस दिन से अच्छा माल बीच में तीन सौ साढ़े तीन सौ रुपये लिया है, चार सौ
हाँ, वो तो
चार सौ गया था, चार सौ गया था.
रुपये लिया है, चार सौ रुपये गया, ऐसा नहीं करने, बाजार के साथ में चलना पड़ता है.
चार सौ का है ना अभी आवक आवक उतना ही थी ना, आवक इतना ही था ना.
क्या करेंगे भाई, अभी क्या कर सकते हैं?
हाँ, वही ना फिर.
ये मेरे अगर मेरे हाथ में तुम मुझे बना देना, मेरे हाथ में दे देना सिक्का मार के साला, मैं तो चाहूं मैं पिंपळगावच्या, मला आनंद आहे, शेतकरी पैसे व्हायला पाहिजे.
ये डेढ़ सौ रुपये में किधर जाता है?
बरोबर आहे. अहो
बरोबर, ठीक आहे.
हा काहीच परवडत नाही आम्हाला, आम्हाला ना भाडं भेटत नाही आम्हाला तिकडे.
या भावात काहीच परवडत नाही हो, शक्य नाही, अवघड परिस्थिती. काय मंडी सुधारेल का नाही पुढं मग? काय
काय माहित आता पुढची तो भगवान जाणे पुढची काय.
दसऱ्यानंतर काहीतरी
दसरा दसरा नंतर दसरा नंतर होईल.
हा होईल, गॅरंटी होईल, होईल होईल.
होईल ना? ठीक.
बरं का, आज माझा चेहरा पाहिजे
कुठले माऊली?
या समोर या.
कुठले माऊली? मौजे सुक्या नाही. काय गुवाहाटी चालू आहे का आपलं बांगला?
गुवाहाटी गुवाहाटी.
गुवाहाटी का? काय लावलं याला गुवाहाटीला?
त्यांनी काय भाव सांगितले त्यांनी अजून त्यांना म्हटलं काय लावायचं सांगा.
तीनशे एकावन्न लावा.
तीनशे एक्कावन्न एक्सपोर्टचा भाव आहे, बांगल्याचा भाव. आपलं गुवाहाटीचं काम चालू आहे, आपलं मीडियम माल चालू, सॉफ्ट माल चालू.
शॉप मध्ये दुसरा कुडाचा माल एकदम भारी माल.
हा ना, मग काय लावायचं? दोनशे एक्क्याऐंशी मागून गेलाय, माझं वीस रुपये जास्त लागेल, तीनशे रुपये लावू. हिरवी पातीचा भाव, पक्का भाव. किती कॅरेट किती?
पंचेचाळीस कॅरेट.
लावू तीनशे एक रुपये.
एक एकतीस लावा तुम्ही ती तुम्ही तिकडे तीनशे गेल्यावर परत त्याच्यातून काय जाता.
परत तुम्हाला सांगतो की बांगल्याचा भाव येतो. शेतकरी शेतकऱ्याचं काय चुकतं माहिती का? इथं जास्त लावून घेतात, मग तिथे कमी होतात. तसं आपलं काम नाहीये.
नाही नाही, तसं करता तुम्ही, ते करतात तुम्ही तसंच आहे.
हिरवी हिरवी पावती पक्की पावती आपली. नाही करत, नाही करत.
मग अहो इथं पावती घेणारे देणारे वेगळे राहते.
माल थोडा फॉल्ट निघाला आपल्याकडे दहा पाच फक्त दहा पाच कमी होतात.
माल फॉल्टच निघणार नाही. <laughs> माल फॉल्टी नाही निघणार
दुसरी जाळी, दुसरी जाळी,
माल नवीन.
दुसऱ्या काढायला
दुसरं
दुसरी जाळी काढा.
हा
पाहतो, दाखवा एक मिनिट.
जा वरती जा डायरेक्ट.
वरती चढून पाहा ना तुम्ही डायरेक्ट
कोणती पा का हो माऊली?
मग
कोणती पाहा जाळी
कोणते एक्सपोर्ट आले का?
नाही,
क्वालिटी क्वालिटी
या मागच्या जाळ्या सगळ्या पंचेचाळीस जाळ्या पाहा तुम्ही.
गुवाहाटी गुवाहाटी.
पुढं मिडियम माल काही पुढं मिडियम आहे या बाजूला.
हे किती भरले आपले? छत्तीस आहे ना?
देऊ सांगू फायनल फायनल तीनशे अकराच्या पावतीवर जात असाल तर अडचण नाही, घेऊन ठेवा तुमची इच्छा. बस.
निळ्या पावती लागेल का शर्ट?
माल असा निघाला शंभर टक्के लागल.
असंच निघेल खालपर्यंत
माल फॉल्ट निघाला दहा वीस रुपये कमी होतील, मोकळं बोलतो मी.
सगळा माल असंच निघेल.
हा तुम्हाला गॅरंटी आहे असा माल निघेल म्हणून.
दुसरा कुठायला माल आहे
मग असंच माल
असाच माल आहे, मोंडा काढेलच नाही.
अहो घरी काय असतं, पाच सहा माणसं बाहेरला असतात, बरोबर आहे. याचा हात कसा त्याचा हात कसा,
हा बरोबर.
आता आपले हात पाच हाताचे पाच बोटे सारखे नाही ना.
सोपा हिशोब आहे. म्हणून सांगतो मला मी.
थोडंफार वन टू वन टू राहणार.
मग
देऊ
घ्या
डायरेक्ट खाली व्हायचं.
लगेच जात असाल तर हा डायरेक्ट खाली लगेच. मी काय म्हणाल मग परत थांबतो, एक पावती घेतो, ती पावती घेतो, तसा प्रकार नाही.
याचा लावा ना.
आणि याला मीडियमला
मीडियमला
ती ह्याला नाही आपलं गुवाहाटीचं काम आहे.
मीडियम नाही चालत का आपल्याला?
ते एका गाड्या दोन खाली झालं, मग आम्हाला टेन्शन नाही ना.
समोर गाडा आहे तिथं खाली होऊन जाईल.
अहो ते काल गंमत पाहिली रात्री आम्ही, गडबड करून टाकी द्या.
अहो जर आपलं गुवाहाटीचं काम आहे तर मग आम्हाला काय घुमी, बरोबर आहे.
हा, त्यांना मोठा लागतो.
मीडियम छत्तीस झाले,
हा देऊ. मी काय म्हणतो ऐका ना, राहू द्या म्हणजे हा ते बघून घेतो.
ये याच जाऊ दे ना. हा मग त्याच्यामुळे कुठं गाळा?
गाडा माहिती कुठं?
छत्तीस
छत्तीस दोनशे एकतीस मीडियमला.
दोनशे एकतीस तिथं गेलो बरोबर, मग ते होऊन जाईल.
हाँ वो दस पाँच तो कम करोगे यार, बस तो फिर दस पाँच ही होंगे कम।
<laughs> दस पाच ठीक आहे.
जाओ रखो पर को लेके जाओ। गोल्टी भी है वो भी डाल दी अपने गाले एस आर के
गाळा कुठं
गोल्टी काय रेंज चालू आहे आज की?
माल के हिसाब से लेते सौ सौ सौ
गोल्टी
जाओ। एस आर माहिती का त्यांच्या पाठीमागे का जाय चलो जाओ ठीक ठीक आहे.
तुमचा गाळा माहिती आहे मला, आम्हाला तुम्ही पाहिलं पाहिलं तुमचा गाळा माहिती आहे. इकडून
शेवटची लाईन ऑफिसच्या पाठीमागे.
दोनशे एकतीस लई कमी लावले लोक तुम्ही,
दोनशे एकतीस आणि तीनशे पंचवीस लावले.
दो सौ रुपये भेजे मैंने मोटे माल ही इसके साथ में भेज रहा हूँ, खाली हो जाएगा इकतीस रुपये देंगे। दो सौ रुपये में भेजे मैंने मोटे, उस माल की वजह से भेज रहा हूँ मैं, वो माल भी चाहिए ये भी चाहिए मुझे।
नाही तर मग ते खाली केल्यावर ये द्यायच्या परत काढून तुम्ही
हा ते याला
पहले ये वाला खाली
मंडीत.
आधी हे खाली करा मग, आधी हेच खाली करा.
करो, पहले ये खाली करो ना तुम, पहले ये खाली करिए उसके बाद वो चालू करो। जाओ रखो चलो क्या
तर मित्रांनो, मंडी परिस्थिती आपण बघितली. जवळपास मंडी परिस्थिती पाहिल्यानंतर आपल्याला असा एक अनुभव आला, लोकल माल आहे मित्रांनो, जे जुने माल आहे, आता बऱ्याच शेतकऱ्यांचा आपण अनुभव घेतलाय की जुने माल त्यांनी परत तोडायला सुरुवात केली. व्यापारी आणि शेतकरी चर्चा आहे, त्याच्यामध्ये झालंय का जे थांबलेले होते मित्रांनो, ते गेल्या दोन तीन दिवसाचे तेजेमुळे ते परत जे जुने माल होते ते मंडीमध्ये मोठ्या प्रमाणात यायला लागले, त्याच्यामुळे थोडीफार आवक झाली असं शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. मी स्वतः नाही म्हणत आहे, आपण चर्चा केलेली आहे त्याच्यावरती. बाजारभाव परिस्थिती चालू आहे मित्रांनो, दीडशे रुपयापासून तर दोनशे रुपयेपर्यंत लोकल, सव्वा दोनशे अडीचशे रुपये लोकल. गुवाहाटीचे बाजार चालू आहे मित्रांनो तीनशे रुपयेपर्यंत. सुपर क्वालिटीचे जे माल आहे मित्रांनो, एक्सपोर्ट क्वालिटी गुवाहाटी नवीन माल ते देऊ राहिले तीनशे रुपयेपर्यंत पावत्या लोकलच्या पण, म्हणजे लोकल गुवाहाटी. आणि साडेतीनशेची बांगलाची पावती आहे, एक्सपोर्टची पावती. तिथे जाऊन तुम्हाला काय होतं ते माहीतच आहे, त्याच्यामुळे काही जास्त सांगायची गरज नाही. परिस्थिती अवघड आहे. सहा ते आठ लाईनींची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.